मोदी सरकारने शिवसेनेच्या सातबाऱ्यावर गद्दारांचं नाव लिहिलं उद्धव ठाकरे. नांदेड दौऱ्यावर असलेले माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी भाजपावर कडाडून हल्ला चढवला. यावेळी त्यांनी पार्थ पवार यांना मिळालेल्या सुरक्षेवरूनही टीका केली. घरात काम करणाऱ्यांना या सरकारने झेड प्लस वाय प्लस सुरक्षा दिलेली आहे, पण सर्वसामान्यांची सुरक्षा वाऱ्यावर पडली आहे. लोकांची सुरक्षा वाऱ्यावर आहे, पण गद्दारांना कडेकोट बंदोबस्तात ठेवत आहेत. सुरक्षेचा खर्च कोण करतंय असा प्रश्न सुद्धा त्यांनी उपस्थित केलेला आहे. मोदी सरकारने संकटाच्या काळात साथ देणाऱ्या शिवसेनेच्या सातबाऱ्यावरचं नाव बदललं, तेथे उपऱ्यांचं गद्दारांचं नाव लिहिलं. उद्या ते आमच्या सातबाऱ्यावरचं नाव बदलतील. त्यांनी खाडाखोड करून गद्दारांचं नाव टाकलं. उद्या आमचा सातबारा खोडला आणि उपऱ्यांचं नाव लिहिलं तर आम्ही काय करणार, अशी भीती लोकांच्या, शेतकऱ्यांच्या मनात आहे, असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी मोदी सरकार आणि भाजपावर टीका केली. यावेळी आमचं मत महाविकास आघाडीला आहे असं शेतकरी स्वतःहून सांगत आहेत, असंही उद्धव ठाकरे म्हणाले. उद्धव ठाकरे आज नांदेडमध्ये होते, मात्र वेळेअभावी त्यांची सभा घेण्याऐवजी पत्रकार परिषद घेऊन त्यांनी संवाद साधला. यावेळी त्यांनी मोदी सरकार आणि एकनाथ शिंदेंवर टीका केली. नांदेडमध्ये सभा व्हावी सगळ्यांची इच्छा होती, पण वेळेची खेचाखेची सुरू आहे, त्यामुळे सभेऐवजी पत्रकार परिषद सुरू आहे. साधारण दोन हजार एकोणीस साली राज्यात पहिल्या प्रथम महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं. शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी असे दोन टोकाचे तीन पक्ष होते. ते एकत्र आले. त्यांचं नेतृत्व माझ्याकडे होतं. सर्वच मित्रपक्षांनी मला उत्तम सहकार्य केलं. मधल्या काळात गद्दारी झाली, ती झाली नसती तर मविआने राज्याला पुढे नेलं असतं. आज पहिल्यांदाच आम्ही तिघे एकत्र निवडणूक लढवत आहोत. आमच्यात चांगला ताळमेळ आहे. सगळीकडे सर्व मित्रपक्षाचे कार्यकर्ते जोमानं काम करत आहेत. आपल्याच निशाण्या आहेत, अशा पद्धतीनं काम सुरू आहे. एवढी एकजूट पाहिल्यावर विजय निश्चित असतो, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.
साधारणतः एकोणीस साली देशात किंवा राज्यात पहिल्या प्रथम महाविकास आघाडीचं सरकार हे स्थापन झालं. मी पहिला प्रथम हा श- शब्द एवढ्यासाठी वापरला कारण काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना हे दोन टोकाचे तीन पक्ष होते, ते एकत्र आले, सरकार स्थापन केलं, त्याचं नेतृत्व माझ्याकडे होतं. मला अडीच वर्षामध्ये काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, सर्वच मित्रपक्षांनी अत्यंत उत्तम सहकार्य केलं. मधल्या काळामध्ये जी गद्दारी झाली ती गद्दारी झाली नसती तर आजसुद्धा हे सरकार महाराष्ट्राला खूप पुढे घेऊन गेलं असतं.
आता मात्र पहिल्या प्रथम आम्ही एकत्र येऊन निवडणुका लढतो आहोत. कारण हे सरकार असं होतं की निवडणुका आम्ही वेगळ्या लढलो होतो आणि सरकार स्थापन केलं होतं. अत्यंत चांगला ताळमेळ जसा त्यावेळेच्या सरकारमध्ये होता तसाच अत्यंत चांगला ताळमेळ आत्ताच्या आमच्या या निवडणुका लढण्याच्या प्रचारामध्ये दिसून येतो आहे. मी काल परभणीची सभा घेतली, परवा वर्धा आणि अमरावतीमध्ये सुद्धा दुपारची सभा होती, ती हॉलमध्ये घ्यावी लागली आणि बाहेर मंडप टाकण्यात आला. एकूणच काय की सगळीकडे सर्व मित्रपक्षांचे कार्यकर्ते हे जोमाने आणि एकदिलाने महाविकास आघाडीचे उमेदवार जिंकून आणण्यासाठी प्रयत्न करतायत आणि मला खात्री आहे की जिथे जिथे काँग्रेसचे उमेदवार आहेत त्यांची निशाणी हात आहे, राष्ट्रवादीचे आहे त्यांची निशाणी तुतारी आहे आणि शिवसेनेची मशाल. तर जणू काही ह्या आपल्याच निशाण्या आहेत अशा पद्धतीने सर्व मित्रपक्षांचे कार्यकर्ते हे अत्यंत प्रामाणिकपणाने त्या त्या मतदारसंघात काम करतायत आणि एवढी एकजूट, एवढी एक जिन्सीपणा आल्यानंतर विजय हा निश्चित असतो. एकूण जर का तुम्ही पाहिलं तर देशामध्ये हुकुमशाहीच्या विरुद्ध एक लाट उसळलेली आहे आणि सगळ्यांच्या मनामध्ये भीती आहे की हे घटना बदलतील, हे संविधान बदलतील आणि गेल्या काही वर्षातली त्यांची वाटचाल ही तशीच दिसते. म्हणजे वसंतराव मला या प्रचाराच्या दरम्यान काही शेतकरी भेटतात, कारण ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांमध्ये मोठा असंतोष आहे आणि शेतकऱ्यांना विचारण्याची गरज लागत नाही. शेतकरी दादा स्वतःहून समोरून येऊन सांगतोय की यावेळेला आमचं मत महाविकास आघाडीला आहे. म्हटलं का तुम्ही एवढ्या एवढ्या निश्चयाने आता का उतरलेला आहात? तर त्यांचं म्हणणं की एकतर महाविकास आघाडीच्या सरकारने आम्हाला कर्जमुक्त केलं होतं, इतर बऱ्याच काही गोष्टी त्यांनी मला सांगितल्या, पण सगळ्यात प्रमुख मुद्दा त्यांनी जो सांगितला, जो मला सुद्धा काळजाला भिडला, ते म्हणाले अहो उद्धवजी, हे जे भाजपचं आहे मोदी सरकार, त्या मोदी सरकारने संकटाच्या काळात साथ देणाऱ्या शिवसेनेच्या सातबारा नाव लिहिलं, तर उद्या यांचं सरकार आल्यानंतर आमच्या सातबाऱ्यावरती दुसऱ्याचं नाव लिहिलं तर आम्ही कोणाकडे जायचं? म्हणजे आता त्यांना ही भीती वाटायला लागले की ज्या मोदींनी मोदीजींनी इथूनच नांदेडमध्ये आले होते का आणखीन कुठे शिवसेनेला नकली सेना म्हटलं, मग ते बोलले तुमच्या नावावरचा सातबारा, त्या सातबाऱ्यावरती खाडाखोड करून निवडणूक आयोगाच्या माध्यमातून यांनी सातबाऱ्यावरचं नाव बदललं, उद्या आमचा सातबारा खोडला आणि त्याच्यावरती दुसरं उपऱ्यांचं नाव लिहिलं तर आम्ही काय करणार? म्हणजे हा आता सातबारा बदलण्याचा एक जो धोका आहे हा शेतकऱ्याच्या लक्षात आलेला आहे. म्हणजे तुमच्या ते म्हणाले की तुम्ही एवढे सहकारी कठीण काळामध्ये तुम्ही त्यांच्यासोबत राहिलात आणि तुमच्याशी जर हे असे वागले असतील आणि वागत असतील आणि तुम्हाला आता नकली म्हणत असतील तर उद्या आम्हाला हे नकली शेतकरी म्हणतील, आमचा सातबारा चोरतील, आमची जमीन चोरतील आणि आम्ही काय करणार, कारण दाद कोणाकडे मागणार? तर हा एक मोठा धोका हा त्यांच्या मनामध्ये दिसतोय. म्हणजेच काय की एकतर संपूर्ण दहा वर्षाचा नाकर्तेपणा यांच्या समोर आहे. त्याच्यानंतर यांची हुकुमशाही, जसं सुरतेमध्ये एक जादू झाली.
Bureau report, S B N Marathi, Nanded.